हो, घरकुल मिळालं.
कुणाच्या काळात मिळालं?
तुमच्या काळात घरकुल मिळालं, 6 महिने झालं.
बरं, आणि ऐका की, ऐका.
हां हां हां.
किती वर्षापासून तुम्हाला मिळालं नव्हतं? किती दिवस तुम्हाला?
बरं, आता 20 एक वर्ष होऊन गेली.
नाही, घरकुल पहिल्यापासून मिळालं होतं का आता माझ्या काळातच मिळालं? अगोदर
पहिल्यापासून मिळालंच नव्हतं.
मिळालं
तुमच्या काळात, तुम्ही ज्या वेळेला त्यावेळेला घरकुल मिळाले.
आज बरं वाटतंय, समाधान घराला निवार दिल्याला माझ्या कारकिर्दीत बरं वाटतंय तुम्हाला?
अहो, घराला समाधान माणसाला वाटतंय.
माझ्या दिलं आज तुम्ही मी आज पदावर नाही तरी सुद्धा माझ्याकडे तुम्ही आला, काय वाटतं?
पण घराला वाटतंय. आलं आलं आलं.
म्हणजे मी दिल्यामुळे आज मला समाधान आहे का तुम्हाला? काय वाटतं माझ्याकडे बघून, कशामुळे आला तुम्ही आता माझ्याकडे?
कारण तुम्ही मनाने मोठे आहेत.
बरं.
तुम्हाला माणसाचा व्यवहार कळतोय.
बरं.
पैशाचा व्यवहार कळत नाही तुम्हाला.
आणि मला काय सांगायचं तुम्हाला, ही माणूस या पुळूजमधला फार मोठा कलाकार आहे आणि ह्या माणसाला राहायला कसलंच घर नव्हतं. अतिशय परिस्थिती बिकट, पण ह्या माणसाची कला फार मोठी होती. मला वाटतं कुठल्या चित्रपटामध्ये काम केलं तुम्ही?
मी जखमी पोलीसमध्ये केलं.
जखमी पोलीसमध्ये काम केलंय.
वादळमध्ये केलं भरत जाधव बरोबर.
भरत जाधवबरोबर काम केलं, एवढा मोठा हिरो. आणि जखमी पोलीसमध्ये कुठला रोल केलाय आपण?
हे पाकिटमारचा रोल केला.
पाकिटमारचा रोल केलाय.
हे सर्व रोल कट केलं, दोन एक ठेवलं.
हा, हे असा असणारे कलावंत, ह्या निष्ठावंत कलावंत आहे. ही लोक, ह्या लोकांचे खरं प्रत्येक गावातला एक पुढारी असतो. ह्या प्रत्येक पुढाऱ्यानं, सरपंचानं ह्या लोकांकडे खरं लक्ष देणं गरजेचं आहे. आज मी सरपंच पद आहे कारकिर्दीत, मी लोकांना बऱ्याच काय दिलं असेल न दिलं असेल, ती बाजूला विकासाचा भाग, गावाचा विकास केला का काही मला माहीत नाही, पण माझ्या आयुष्यात जे समाधान आज मिळतं ना, की लोक घर राहायला नसताना मोठा कलाकार, मला जाण होती या माणसाची आणि जाणीव ठेवून मी या माणसाला घरकुल दिलं. मी फार मोठं उपकार केलं नाही, माझ्या पदरचं पैसे दिले नाहीत, शासनाच्या येणाऱ्या योजना ह्या माणसापत्र पोचवल्या आणि ह्या गोष्टीचं मला समाधान आहे. आज ही माणूस मी दिसताच माझ्याकडे पळत आला, सरपंच मला घरकुल मिळालं, पण माझा आता एक 20,000चा हप्ता राहिला आहे, त्या हप्त्यासाठी कुणाला तर फोन करा. अशा प्रकारे असणारं ही माणसं प्रेम करते ती आणि ही जीवनात मी समाधान कमवलं. काय कमवलं तर ह्या असल्या लोकांचं प्रेम कमवलं. हे आयुष्यभर न इसणारं प्रेम असल्या लोकांमुळं मिळालं. ह्या गोष्टीचं भयान मला अभिमान वाटला की माझं केलेलं काम आज लोक मला सांगायला येते ती. म्हणजे घरकुलं भरपूर दिली मी, 381 घरकुल मंजूर झाली ती माझ्या कारकिर्दीत एकंदरीत. त्यात 381 पैकी लोक बरीच भेटतात, पण खऱ्या लोकांना लाभार्थ्यापत्र घरकुल गेलं आणि ह्या असल्या कलाकाराला गेलं आणि कलेची जाण असणाऱ्या माणसापत्र घरकुल गेलं. अशाच माणसाला प्रत्येक गावातल्या पुढाऱ्यांनी, प्रत्येक गावातल्या सरपंचांनी ही अशी लोकं हुडकून ह्यांची पहिले घरकुल यादीत नावं घाला. तो खरा तुम्हाला जो आशीर्वाद या गोरगरिबाचा मिळणार आहे तो आशीर्वाद कुठंच मिळणार नाही. एक वेळ देवदेवळ तुमचं बंद करा, पण ह्या लोकांना, गोरगरिबांना घरकुल द्या. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.